Pachora Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या शिफारसीनुसार शिवसेना पक्षाच्या शिवशक्ती भीमशक्ती पाचोरा तालुका प्रमुखपदी समाजसेवक सुनील कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सुनील कदम हे मूळ पाचोरा तालुक्यातील चुंचाळे येथील रहिवासी आहेत. शिवशक्ती भीमशक्ती जिल्हा प्रमुख प्रवीण ब्राह्मणे यांच्या सहीचे पत्र नवनियुक्त तालुका प्रमुख सुनील कदम यांना प्राप्त झाले असल्याची माहिती कदम यांनी आज दिनांक 28 जून 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता दिली आहे.
आप्पासाहेबांनी माझा जनतेशी काम करत असताना आणि मी समाजापर्यंत काम पोहोचत असताना म्हणून आप्पासाहेबांनी माझ्यावर निर्धारपणे विश्वास ठेवून मला शिवशक्ती आणि भीमशक्ती या तालुका अध्यक्ष पदाची जी जबाबदारी दिली, येणाऱ्या काळामध्ये मी ही जबाबदारीला चांगल्या पद्धतीने काम करेल आणि हे यश येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल व ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करून आणि भगवा हा आम्ही खेळू.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.